Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज kadegaon. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. kadegaon पलूस मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Kadegaon या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. विट्यातून सेलमला निघालेल्या एका खाजगी ट्रॅव्हल्सचा कर्नाटकात भीषण अपघात झालाय. या अपघातात kadegaon आणि तासगाव तालुक्यातील दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. nevri येथील अर्णवी महाडिक आणि बस्तवडे येथील यश सावंत हे दोघे जण अपघातात ठार झालेत. तर या अपघातात अन्य 6 प्रवासी देखील गंभीर जखमी झालेत. कर्नाटकातील मोटेबेन्नूर गावाजवळ महामार्गावर हा भीषण अपघात झालाय. विटा येथील व्यंकटेश्वरा या खाजगी ट्रॅव्हल बसचा कर्नाटक येथे भीषण अपघात झाला असून यामध्ये 2 जण ठार तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात ठार झालेले दोघे सांगली जिल्ह्यातील kadegaon आणि तासगाव तालुक्यातील असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातात अर्णवी सचिन महाडिक वय 11, मूळ गाव nevri आणि यश सावंत वय 20, राहणार बस्तवडे अशी मृतांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विट्यातील व्यंकटेश्वरा खाजगी वाहतूक करणारी travells विट्यातून सेलम मार्गे कोईमतूरकडे निघाली होती. या गाडीतून मूळ गाव nevri येथील सेलम येथे गलाई व्यवसायानिमित्त वास्तव्यास असणारे सचिन महाडिक तसेच तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील सावंत कुटुंबीय काल सोमवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी विटाहून कोईमतूरकडे निघालेल्या ट्रॅव्हल्समधून सेलमकडे निघाले होते. त्यानुसार या ट्रॅव्हल्सचा आज मंगळवारी रात्री 12:30च्या सुमारास कर्नाटक राज्यातील हवेरी जिल्ह्यातील ब्याडगी तालुक्यातील मोटे बेन्नूरजवळ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला. समोरून भरधाव वेगाने आलेल्या कारला चुकवण्याच्या नादात ट्रॅव्हल थेट रस्ता दुभाजकावर जाऊन आदळली आणि पलटी झाली. या भीषण अपघातात गाडीतील एकूण 31 प्रवाशांपैकी kadegaon तालुक्यातील nevri येथील अर्णवी संजय महाडिक आणि तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील यश सावंत या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 6 प्रवासी या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींवर हावेरी येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.